राज्यामधील सर्व शिक्षक आणि शिक्षक संघटनांची अनेक दिवसांपासूनची मागणी असलेला एक निर्णय अखेर काल शिक्षणमंत्री आणि संघटनांच्या बैठकीमध्ये घेण्यात आला आणि त्या संदर्भाचा GR आज निर्गमित करण्यात आलेला आहे. शिक्षणमंत्र्यांनी हा अत्यंत महत्त्वाचा निर्णय घेतल्यामुळे राज्यातील शाळा आणि शिक्षकांना मोठा दिलासा मिळाला आहे. नमस्कार मित्रांनो, आपण पाहतात getallspecial channel. सविस्तर वृत्त पाहूयात. शासकीय व स्थानिक स्वराज्य संस्थांच्या शाळा स्तरावरील विविध समित्यांचं एकत्रीकरण करण्याबाबत दिनांक 16 एप्रिल 2025चा शासन निर्णय. या संदर्भाने अनेक संदर्भ या ठिकाणी देण्यात आलेले आहेत. आपण सरळ प्रस्तावना पाहूयात. शालेय शिक्षण विभाग व इतर शासकीय विभागांनी वेळोवेळी निर्गमित केलेले शासन निर्णय, परिपत्रके व अधिसूचनांद्वारे शालेय कामकाजासंदर्भात विविध समित्या स्थापन करण्याचे निर्देश दिलेले आहेत. उपरोक्त संदर्भीय शासन निर्णय, परिपत्रके आणि अधिसूचनांमधील नमूद सर्व समित्यांचे कामकाज शाळा स्तरावर सुरू आहे. यानुसार सद्यस्थिती शाळा स्तरावर पुढील समित्या स्थापन आहेत. या ठिकाणी समित्यांची यादी दिलेली आहे. एकूण 14 ते 15 समित्या शाळा स्तरावरती कार्यरत आहेत. वर नमूद केलेल्या समित्यापैकी काही समित्यांचे कामकाज आणि शाळा व्यवस्थापन समितीकडे असलेले कामकाज यांच्यात समानता आढळून येत असल्याचे निदर्शनास येत आहे. याशिवाय संदर्भीय समित्यांमध्ये काही ठिकाणी पदांची व त्यामध्ये असलेल्या कार्यांची द्विरुक्ती होत असल्याचे निदर्शनास येत आहे. तसेच काही समित्यांचे कामकाज शाळा व्यवस्थापन समितीद्वारे करण्यात यावे असेही निर्देश आहेत, जसे शालेय पोषण आहार योजना, नवभारत साक्षरता समिती इत्यादी. वरील विविध समित्यांचे एकत्रीकरण करून समित्यांची संख्या कमी केल्यास मुख्याध्यापक व शिक्षकांना अध्ययन अध्यापनासाठी व शालेय कामकाजासाठी अधिकचा वेळ उपलब्ध होऊ शकणार आहे. याकरता समित्यांचे एकत्रीकरण करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. शासन निर्णय. या शासन निर्णयान्वये पुढील शासन निर्णय अधिक्रमित करण्यात येत आहे. अनेक समित्यांचे जे शासन निर्णय आहेत ते अधिक्रमित करून तसेच शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय PRE 2008 दिनांक 14 सप्टेंबर 2011मधील शाळा स्तरावरील परिवहन समिती, शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय संकीर्ण 2022 दिनांक 23 जून 2022मधील गावस्तर समिती यांचे स्वतंत्र अस्तित्व रद्द करण्यात येत आहे. या शासन निर्णयाद्वारे स्थापन केलेल्या समित्यांचे विलिनीकरण खालीलप्रमाणे आहे. शाळा व्यवस्थापन समितीमध्ये समाविष्ट करायच्या समित्या: माता पालक संघ, शालेय पोषण आहार योजना समिती, पालक शिक्षक संघ, नवभारत साक्षरता समिती, तंबाखू संनियंत्रण समिती आणि स्क्वॅप स्वयंमूल्यमापन समिती या संपूर्ण 6 समित्या शाळा व्यवस्थापन समिती या एकाच समितीमध्ये विलीन करण्यात आलेल्या आहेत. त्याचबरोबर दुसरी एक नवीन समिती या ठिकाणी स्थापन करायची आहे, विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती. यामध्ये विद्यार्थी सुरक्षा समिती, तक्रार पेटी समिती, शाळा बांधकाम समिती, परिवहन समिती, शाळा व्यवस्थापन व विकास समिती आणि शाळाबाह्य विद्यार्थ्यांसाठी गावस्तर समिती या 6 समित्या या नवीन समितीमध्ये विलीन करण्यात येणार आहेत. समाविष्ट व विलीन करण्यात येत असलेल्या समित्यांचे कामकाज सदर समित्या ज्या समितीमध्ये विलीन करण्यात येत आहेत त्या समितीवर सोपवण्यात येत आहे. त्यामुळे आता शाळा स्तरावर आवश्यक समित्या पुढीलप्रमाणे: शाळा व्यवस्थापन समिती, सखी सावित्री समिती, महिला तक्रार निवारण समिती किंवा अंतर्गत तक्रार समिती आणि विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती अशा 4च समित्या यापुढे आता शाळा स्तरावर कार्यरत असतील. यानंतर शाळा व्यवस्थापन समितीची रचना व कार्य दिलेली आहे, ती आपणा सर्वांनाच माहिती आहे. त्यामुळे आपण सरळ जी नवीन समिती स्थापन केली जाणार आहे त्याकडे पाहणार आहोत.
विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती ही समिती कशा पद्धतीने कार्य करणार आहे ते आपण आता या ठिकाणी पाहणार आहोत. विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती ही नवी समिती आता स्थापन होणार आहे. यामध्ये इयत्ता पहिली ते 12वीचे वर्ग यापैकी वर्ग असलेल्या शाळांसाठी सदर समिती स्थापन होणार आहे. 12 ते 16 सदस्यांची ही समिती राहील. यामध्ये सदस्य कोण असणार आहेत? सरपंच, स्थानिक प्राधिकरणांनी निवडून दिलेले प्रतिनिधी, त्यामध्ये महिला प्रतिनिधी, शाळेच्या शिक्षकांमधून निवडलेले शिक्षक, स्थानिक शिक्षणतज्ज्ञ, बालविकासतज्ज्ञ किंवा समुपदेशक, आरोग्यसेविका किंवा आशासेविका, अंगणवाडी सेविका, ग्रामसेवक, पोलीस पाटील, डॉक्टर, वकील, माजी विद्यार्थी 2, त्यानंतर पालक यामध्ये 3 घ्यायचे आहेत, व्यावसायिक क्षेत्रातील व्यक्ती 2, मुख्याध्यापक हे सदस्य सचिव असणार आहेत आणि केंद्रप्रमुख विस्ताराधिकारी यापैकी 1. या ठिकाणी अशा पद्धतीने या समितीची रचना असणार आहे. निमंत्रित सदस्यांमध्ये संबंधित क्षेत्राचा वाहतूक निरीक्षक किंवा पोलीस निरीक्षक आणि बस कंत्राटदाराचा प्रतिनिधी यांना सुद्धा घ्यायचा आहे. सदर समिती प्रत्येक 2 वर्षांनी पुनर्गठित करण्यात येईल. समितीची महिन्यातून किमान एक बैठक होईल आणि आवश्यकतेप्रमाणे अधिक बैठका घेण्यास वाव राहील. सदस्य क्रमांक 4 व 12 मधील सदस्य पालक सभेतून निवडावेत, तर इतर सदस्य शाळा आणि स्थानिक प्राधिकरणाने निश्चित करावेत. समितीची बैठक आयोजित करण्याची जबाबदारी मुख्याध्यापकांची राहील. ज्या शाळांमध्ये विद्यार्थी वाहतूक सुरू आहे अशांनीच निमंत्रित जे सदस्य आहेत ते नियुक्त करायचे, बाकी इतरांनी नाही. सदर समितीचे अध्यक्ष ग्रामीण भागातील शाळांसाठी सरपंच, तर शहरी भागातील शाळांसाठी स्थानिक नगरसेवक राहतील. आता या ठिकाणी ती कार्य काय करणार आहे ती समिती ते पाहायचं आहे. बालकांची 100% उपस्थिती सातत्याने राहील यासाठी दक्षता घेणे, विद्यार्थ्यांचे गुणवत्तापूर्ण शिक्षण नियमित सुरू राहील यासाठी नियोजन करणे, आवश्यकतेनुसार रजा सुट्टीच्या दिवशी काळात शिक्षक, पालक, स्थानिक व्यक्ती यांच्या मदतीने विद्यार्थ्यांचे शिक्षण सुरू राहील यासाठी प्रयत्न करणे, शाळाबाह्य अनियमित स्थलांतरित आणि दिव्यांग बालकांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणे व टिकून ठेवणे, शाळा विकास आराखड्यानुसार पायाभूत सुविधा आणि भौतिक सुविधा उपलब्ध करून देण्यासाठी प्रयत्न करणे, ग्रामपंचायत, तालुका, जिल्ह्याकडे पाठपुरावा करणे, व्यावसायिक सामाजिक जबाबदारी म्हणजे CSRच्या माध्यमातून निधी गोळा करणे, शाळेचे माजी विद्यार्थी, प्रतिष्ठित व्यक्ती, नागरिक, व्यावसायिक यांच्याकडूनही शाळेला मदत मिळवून देणे, नियमितपणे विद्यार्थी सुरक्षेसंदर्भात नमूद बाबींची अंमलबजावणी करणे, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रमांतर्गत विद्यार्थी आरोग्य तपासणी व्यवस्थित होते की नाही सार्वजनिक आरोग्य विभागाचे अधिकारी आणि कार्यक्रम यामध्ये समन्वय साधणे, शाळेमध्ये ठेवण्यात आलेल्या तक्रार पेटीतील तक्रारींचा निपटारा करण्याचीही कार्यवाही करणे, ज्या शाळांमधील विद्यार्थ्यांना ने-आण करण्यासाठी वाहतूक बसचा वापर केला जातो अशा शाळांबाबत या समितीने महाराष्ट्र मोटर वाहन नियम 2011 व शालेय शिक्षण क्रीडा विभाग शासन निर्णय दिनांक 14 सप्टेंबर 2011 नुसार परिवहन समितीची कार्य पार पाडायची आहेत. शाळागृह, इतर शालेय बांधकाम तसेच किरकोळ व विशेष दुरुस्त्यावर देखरेख त्यांनी ठेवायची आहे. शाळेची स्वच्छता, स्वच्छतागृहांची स्वच्छता याबाबत उपायांची अंमलबजावणी त्यांनी करायची आहे. समितीच्या सदस्यांना प्रवास भत्ता, दैनिक भत्ता, बैठक भत्ता अनुज्ञेय नाही. उपरोक्त 4 समितीबाबत आवश्यक ते प्रशिक्षण व मार्गदर्शन करण्याची जबाबदारी संबंधित प्राधिकरणाची राहील. या समित्यांच्या बैठका शनिवारी सकाळ सत्रात आयोजित कराव्यात. यापुढे राज्यात नवीन शैक्षणिक उपक्रम किंवा योजना सुरू झाल्या त्यासाठी शाळा स्तरावर नवीन समिती स्थापन करण्यात येऊ नये. त्याबाबतची कार्यशाळा व्यवस्थापन समितीमार्फत अथवा विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समितीमार्फतच करण्यात यावी.
विजय निवृत्ती भोसले, अवर सचिव, महाराष्ट्र शासन यांच्या सहीने सदरचा शासन निर्णय काढण्यात आलेला आहे. म्हणजेच आतापर्यंत शाळांमध्ये ज्या अनेक समित्या होत्या त्या सर्व समित्या रद्द करून फक्त 4 समित्या आता या ठिकाणी ठेवण्यात आलेल्या आहेत. त्यामध्ये चौथी विद्यार्थी सुरक्षा व भौतिक सुविधा विकसन समिती ही नवी त्यामध्ये ॲड करण्यात आलेली आहे.